भुसावळ शहरातील भाजपाचे माजी नगरसेवक संतोष बारशे व त्यांचे मित्र सुनील राखुंडे यांची 29 मे रोजी जुन्या सातारा भागातील मरीमाता मंदिराजवळ गोळ्या घालून निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणातील चार संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. या हत्याकांडाच्या निषेधार्थ आज 5 जून रोजी शहरातील वाल्मिक चौक येथून विविध समाजातील महिलांनी आक्रोश मोर्चा काढत हातात आरोपींना फाशीच्या शिक्षेच्या मागणीचे फलक घेत घोषणाबाजी केली. प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, बाजारपेठचे निरीक्षक गजानन पडगण, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप रणदिवे यांना निवेदन दिले. निवेदनात आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच त्यांच्या घरावर बुलडोझर चालवावे अशी मागणी करण्यात आली आहे. मोर्चादरम्यान पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
सर, लवकरच्या लवकर आरोपी अरेस्ट व्हायला पाहिजे.
अरे, प्रशासन आपल्याबरोबर आहे. जी काय घटना घडली ती दुःखद आहे आणि प्रशासन जे आहे ते आपल्या दुःखामध्ये सामील आहे. आणि माझ्याबरोबर पोलीस अधिकारीसुद्धा आहेत. पोलीस त्यांच्या वतीने व्यवस्थित तपास करत आहे आणि आपला न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. न्यायव्यवस्था जे काही निर्णय देईल तो आपल्याला मान्य करावा लागेल आणि या प्रकरणामध्ये जे काही संशयित आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक होऊन जो काही कायदेशीर प्रक्रियेने जी काही शिक्षा देईल ती आपल्याला मान्य करावी लागेल. आणि मी तुम्हाला सर्वांना आश्वासन देतो की इथून पुढे अशा कोणत्याही घटना भुसावळमध्ये घडता कामा नये आणि सर्व महिला वर्गाला सुरक्षित वाटेल असं वातावरण जे आहे ते आपल्याला इथं निर्माण करावं लागेल. याच्यामध्ये प्रशासनाबरोबर पोलीस प्रशासन आणि आपण सर्व असं सर्वांना एकत्रितपणे काम करणं फार गरजेचं आहे. कारण प्रत्येक वेळेस जर अशा घटना घडल्या तर इथं सामाजिक सलोखा हा धोक्यात येऊ शकतो. तर आपण माझं सर्वांना नम्र आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्वांनी शांततेनं या कायदेशीर मार्गाने जो आपण आज इथं आलात, निवेदन दिलं, त्याचं मी स्वीकार केलेला आहे आणि योग्य तो तपास तात्काळ होऊन संबंधित जे आरोपी असतील, संशयित आरोपी असतील त्यांना तत्काळ अटक करून योग्य ते शिक्षा देण्याचं काम न्यायव्यवस्था करेल.
जो भी गुनाह किया है और सरेआम जो घूम रहे हैं उनको सजा दे.
कानून उनको सजा दे और उनको फांसी की सजा दे. ये उदंडबाजी और ये दंडबाजी और ये गुंडागिरी नहीं चलेगी.
सबको धोखा है सब, उनकी वजह से सबको धोखा है क्या?
नहीं चलेंगी बिल्कुल, क्योंकि हम जो नीचे है, हम अति गरीब लोग हैं, हम धनवान लोग नहीं है सर. जो हमको जो कोई भी आएगा और बोल के जाएगा तो हम क्या करेंगे उसका? उदंडबाजी करने वालों को क्या करेंगे? कुछ नहीं कर सकते. जब इतने बड़े व्यक्ति को कुछ नहीं करे तो हम लोग क्या कर सकते हैं? हम आपके पास गुहार लगाने आए हैं कि दंड दो, गुनेगार को, आरोपी को दंड दो. कुछ बोलूंगी नहीं, दो शब्द के आगे बच्चे बोल के मेरा बोलना.
नमस्कार, जय हिंद. मी बोलते आम्रपाली भुसावळवरून. आमचे संतोष भाऊ दादा बारसे यांच्यासोबत लय वाईट झाला आणि ते खूप आम्हाला खूप दुःख आहे. जे आमच्या देवासारखे आम्हाला होते, जे आम्हाला जे देवासारखा सपोर्ट करत होते, ते आमच्याकडनं हिसकून घेतले आणि ते आरोपी आहे, त्यांना लवकरच लवकर अरेस्ट केला पाहिजे. आणि ते त्यांची लय गुंडगिरी, दादागिरी चालते. आतापर्यंत आमचे भुसावळचं वातावरण लय खराब होतं त्यांच्या कारण. तुम्हाला जळगाव पोलीसला, आमच्या महाराष्ट्राची पोलीसला विनंती आहे की आरोपींना लवकर अरेस्ट करायला पाहिजे. आणि आता आम्ही जे पण बोलले, आमच्या सर्वांना जीवाला धोका आहे, ते आता अरेस्ट नाही झाले. आणि माझं हे विनंती आहे की आरोपीला फाशी व्हायला पाहिजे आणि सर्वात मेन गोष्ट ते आहे की त्यांचे ते घर आहे, त्यांच्यावर बुलडोजर चालायला पाहिजे. मला आपल्याकडनं हेच विनंती आहे.
कातिल है, सबके घरों पे बुलडोजर.
जय हिंद, जय भारत.